नमस्कार मित्रांनो मित्रांनो कालच कोरेगावकरांचं हिंदकेसरी मैदान पार पडलं. काल कोरेगावचा फायनलचा फेरा आपल्याला पाहायला मिळाला आणि या फायनलचा फेरा मित्रांनो जलवा आणि स्वराजने अं, सुट्टा निकाल घेऊन हिंदकेसरी मानाची मानकरी झाली. मित्रांनो, आज असंच अजून एक मैदान पार पडतं मोठं महान भारत केसरी आणि या मैदान मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचा सम्राट आपल्याला गट क्रमांक दहामध्ये पाहताना पाहायला मिळाला. सम्राट मित्रांनो आपल्याला कोरेगावचं हिंदकेसरी मैदान अ, शेवाळ्याबांच्या पाखऱ्यासोबत पाहताना पाहायला मिळाला होता आणि तिथे गटपास केला आणि सेमीला काही कारणास्तव हा झाले आणि पुन्हा एकदा सम्राट सज्ज झाला आजच्या महान भारत केसरी मैदानात पाहण्यासाठी. आणि गट क्रमांक दहामध्ये पळत असताना मित्रांनो या गटामध्ये पुन्हा एकदा सम्राटने सुट्टा निकाल घेतला आहे. तुफानाचा स्पीड लागले या गाडीला आणि सुट्टा निकाल घेऊन गटपास होऊन सेमीसाठी पात्र. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, सम्राट आज महान भारत केसरीचा एक नंबर मानकरी होईल का? कमेंट करून नक्कीच सांगा. चालतं मग, भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.